अं, तुम्ही भाजपमध्ये आहात आणि बाळासाहेब थोरात भाजपमध्ये येणार अशी चर्चा अहमदनगर जिल्ह्यात चालू आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
ना मी भाजपच्या कोर कमिटीमध्ये, ना मी प्रदेश कार्यकारिणीवर आहे, ना मला काही त्यातली माहिती नाही. निश्चितपणाने मी एक कार्यकर्ता म्हणून त्या ठिकाणी काम करत असतो. पण हा वरिष्ठ पातळीवरचा प्रश्न तुम्ही मला विचारला, तो वरिष्ठ पातळीतलेच नेते मंडळी सांगू शकतात.
नाही, आता बाळासाहेब थोरात आणि तुम्ही आता मांडीला मांडी लावून बसतायत, मोठमोठ्या अं, तुम्ही गणेश कारखान्यापासून एकत्र आहेत.
नाही, आमची युती श्री गणेश सहकारी साखर कारखान्यापुरती होती. ती एक सहकारी संस्था आहे. त्या संस्थेच्या निवडणुकीपुरती आम्ही युती केली होती आणि आम्ही यशस्वीरित्या त्याचा कारभार चालवतो आहे. त्याच्या पलीकडं राजकीय हस्तक्षेप ना आम्ही त्यांच्या ह्याच्यात करतो ना ते आम्हाला काही आग्रह धरतात किंवा आमच्या राजकीय शेवटी दोन वेगळे प्रस्थ आहे किंवा वेगळ्या स्वतंत्र स्वायत्त पद्धतीने आमचं राजकारण चालतं. त्याच्यामुळं त्याच्यात काही फारसं तसं तथ्य नाही. पण आले तर आम्ही गाजत वाजत स्वागतच करू, त्याच्यात काय चांगलंच होईल. कारण की जिल्ह्याला जे काय जिल्ह्यातील भाजप अधोगतीला चाललेली आहे, निश्चितच त्याला ऊर्जा मिळेल याची मला खात्री आहे.